दिशा फॅशन इन्स्टिट्यूट. दिशा फॅशन इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. आमच्या इथे फॅशन डिझायनिंगचे डिग्री व डिप्लोमाचे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स घेतले जातात व आमच्या इन्स्टिट्यूटला I S O trade अवॉर्डही भेटलेले आहे. आमच्या इथे ब्लाऊज, ड्रेस, आरी वर्क, नऊवारी साडी, party wear dress, children dress अशा बऱ्याच प्रकारचे डिझायनिंग शिकवले जातात. त्या व्यतिरिक्त अगदी योग्य दरामध्ये ब्रायडल ड्रेस, ब्लाऊज, आरी वर्क, पार्टीवेअर ड्रेस ही कामे देखील घेतली जातात. अहो, वाट कसली बघताय? तुम्हाला देखील एकदम परफेक्ट फिटिंग डिझायनिंग हवी असेल तर आजच भेट द्या आपल्या दिशा फॅशन इन्स्टिट्यूटला. सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपल्या करिअरला नवीन उंची व झळाळी देण्यासाठी आजच प्रवेश घ्या आपल्या दिशा फॅशन इन्स्टिट्यूटला.